नमस्कार, मी Madhura Velankar Satam, T V Maharashtra news बघताय ना?
स्वर्ग हा नवा वाटतो हवा, सात ही तुझी जणू उन्हात चांदवा. स्वर्ग हा नवा वाटतो हवा, सात ही तुझी जणू उन्हात चांदवा. ऐक साजनी या खुळ्या क्षणी, वेड लावतो जीवा तुझाच गोडवा. स्वर्ग हा नवा. चिमणे घरटे सजले साजरे, इवले सुख हे फुलले आजरे. भरले घर हे आनंदाने, मन हे गाते गीत तुझे ऐकना ला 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 ला. नमस्कार, माझं नाव वैशाली पवनकुमार आमले, माहेरचं नाव वैशाली कैलास बोते. मी शिक्षिका आहे, प्राथमिक शिक्षक. महानगरपालिका मुलांची मराठी शाळा क्रमांक पाच येथे मी कार्यरत आहे. मला शैक्षणिक क्षेत्रात येऊन म्हणजे सेवा देऊन एकूण चौदा वर्षे झालेली आहेत. माझं बालपण म्हणजे मी माहेरचं बार्शी, बार्शीतच माझा जन्म झाला आणि तिथंच माझं सगळं शिक्षण झालं. माझ्या घरी माहेरी माझी आई, आजी, आई वडील, भाऊ आणि बहीण एवढं आम्ही आमचं कुटुंब होतं. भाऊ वडिलांचं नाव कैलास चांगदेव बोते. ते आमची परिस्थिती थोडी हलाखीचीच होती, म्हणजे वडील रस्त्यावर बसून कपडे विकूनच आमचा उदरनिर्वाह चालत होता घराचा. आणि आई शिलाई काम करत होती आणि आजीचा बांगड्याचा व्यवसाय होता. व्यवसाय म्हणजे असं घरी जाऊनच बांगड्या वगैरे भरणं. आणि तशा परिस्थितीत आम्हाला तिघांनाही आमच्या आईवडिलांनी शिकवलं. म्हणजे परिस्थिती खूपच विचित्र ब कमी होती, पण त्यातूनही आमच्या आईवडिलांनी खूप कष्ट करून आम्हाला शिकवलं. माझं प्राथमिक शिक्षण ममता बालक मंदिर या शाळेत झालं आणि माध्यमिकचं शिक्षण हे बार्शी टेक्निकल हायस्कूल या शाळेमध्ये झालं. शाळा खाजगी असल्या तरी तिथं आम्हाला ट्युशन वगैरे फी अशी काही नव्हती. शिक्षक खूप छान होते आणि मुलांची प्रगती व्हावी, गुणवत्ता वाढावी म्हणून शिक्षकांनीच एक उपक्रम होता शाळेमध्ये की तो ट्युशन वगैरे चालू करत होते शाळेच्या वेळेच्या आधी. त्यासाठी नॉमिनल दहा रुपये फी होती, पण तीसुद्धा फी भरण्या इतपत परिस्थिती आमची नव्हती. पण शिक्षक खूपच हेल्पिंग नेचरचे होते. मी एक दिवस जरी क्लासला गेले नाही फी अभावी, फी देणं झालं नाही म्हणून नको जायचं क्लासला, तर शिक्षक मला बोलवायचे की तू फी देऊ नको पण क्लासला ये. आणि मग अशा पद्धतीने माझं शिक्षण झालं आणि दहावीपर्यंत मी बार्शी टेक्निकल हायस्कूलमध्ये शिकले. तिथेच मी एकोणनव्वद टक्के मार्क्स मिळून शाळेत पहिलं येण्याचं भाग्य मला लाभलं. त्यानंतर अकरावी बारावी पण मी त्याच संस्थेमध्ये म्हणजेच बार्शी कॉलेज येथे केले. सायन्स या शाखेतूनच माझं बारावीचं शिक्षण झालं. त्यानंतर डी एडला पण मी बार्शीमध्येच शिवाजी अध्यापक विद्यालय इथे माझं डी एडचं शिक्षण पूर्ण झालं. डी एडच्या शिक्षणासाठी सुद्धा मला दहावीच्या मार्क्सवर स्कॉलरशिप ज्या मिळाल्या होत्या त्यात पहिल्या वर्षाची माझी फी ही बसवण्यात आली. <laughs> म्हणजे एवढी परिस्थिती आमची घरची गरीब होती आणि त्यातून आमच्या वडिलांनी तडजोड करूनच आम्हाला शिकवलेलं आहे. आणि सेकंड इयरच्या वेळेस तर माझं लग्न जमलं. लग्न जे जमलं जे स्थळ म्हणजे फार लांबचं नव्हतं, माझ्या बहिणीचेच दीर होते, त्यांना घरची परिस्थिती माहीत झाल्यानंतर सेकंड इयरचं पण माझं पूर्ण शिक्षणाचा खर्च माझ्या सासरच्या लोकांनीच केला. म्हणजे माझं लग्न झालं नव्हतं तरीसुद्धा तो खर्चाचा सगळा भार त्यांनी उचलला. आणि माझ्याच नाही तर माझ्या भावाच्या पण शिक्षणाचा खर्च सगळा जो कोणी आहे नंतर लग्न झाल्यानंतरचा तो खर्चसुद्धा आमच्या सासरच्या लोकांनी केला. याबाबत माझी आई नेहमीच त्यांच्यावर आभार मानत असते. माझी बहीण ही माझीच थोरली जाऊ, जसं मी आत्ता म्हटलं की मी त्यांच्या तिच्याच दिराबरोबर लग्न होऊन या घरात आले आणि तीच माझी थोरली जाऊ आहे. ती पण एक प्राथमिक शिक्षकच आहे. तिचं पण शिक्षण फलटण इथं डी एड कॉलेज तिचं झालं आणि ती आता सोंगोला झेडपी जिल्हा परिषद शाळेमध्ये तिने कार्यरत आहे. आणि माझा भाऊ हा चार्टर्ड अकाउंटंट आहे, तो पुण्यामध्येच आता स्थायिक झालेला आहे आणि त्याच्या त्याचाही विवाह होऊन त्याला एक मुलगी आहे, बहिणीला एक मुलगा आहे आणि मला दोन मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलगी मोठी आहे आणि मुलगा छोटा आहे. तर असं एकूणच कौटुंबिक वातावरण मला लाभलं. माझी आई ही घरातच शिलाई काम करत होती, तिचं नाव रोहिणी. शिलाई काम करूनच तिनं आम्हाला शिक्षणासाठी काही लागणारा पैसा आहे तो पुरवला. त्यानंतर माझी आजी जी कस्तुरबा तिचं नाव आहे, तर तिनं पण बांगड्याचे व्यवसाय करूनच आम्हाला मोठं केलं. नंतर माझी जी बहीण आहे ती पण एक प्राथमिक शिक्षक आहे, तिचं नाव पल्लवी. ती माझी मोठी जाऊच आहे, कारण तिच्याच घरामध्ये मी लग्न होऊन आले. आणि माझा भाऊ, त्याचं नाव आहे अमित आणि तो चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि तो आता पुण्यामध्ये स्थायिक आहे. तर जसं सांगितलं मी, माझ्या डी एडच्या सेकंड इयरला असतानाच माझं लग्न जमलं आणि दोन हजार नऊला मी लग्न होऊन आमलेंच्या घरी म्हणजे आमच्या सासर इकडे मी आले. आणि दोन हजार नऊला आमचं लग्न झालं, दोन हजार दहाला मला मुलगी झाली आणि दोन हजार दहालाच मला जॉब पण मिळाला. जॉब मिळण्याच्या आधी कसं झालं, दोन हजार नऊला जेव्हा लग्न झालं आणि लगेचच आम्हाला डिसेंबर नऊला माझं संपलं सेकंड इयर आणि नंतर आम्हाला इंटर्नशिप होती सहा महिन्याची. मग सहा महिन्याच्या इंटर्नशिपसाठी मी पुन्हा सोलापूरमध्ये आले. इथे एस व्ही सी एस शाळेमध्ये मी इंटर्नशिप माझी पूर्ण केली आणि मेमध्ये मे दोन हजार दहाला मी एक्झाम दिली, सी ई टी होती आम्हाला आणि त्यातून माझं सिलेक्शन होतं आहे का नाही असं सगळ्यांना वाटत होतं, कारण का त्याच वेळेस मला पहिली फर्स्ट प्रेग्नन्सी पण माझी आली होती आणि सी ई टीचा अभ्यास आणि इंटर्नशिप पण दिवसभर शाळा, नंतर अभ्यास आणि ही प्रेग्नन्सीमध्ये खूप त्रास. त्यामुळे सगळ्यांनी आशा सोडली होती की नाही आता हे असूनसुद्धा म्हणजे नाही होणार सर्व्हिसचा असं सगळ्यांना वाटत होतं. परंतु माझं सौभाग्य की मला पहिल्याच प्रयत्नात सर्व्हिस मिळाली आणि जिथं पाहिजे तिथं मला मिळालं. सोलापूर महानगरपालिकेतच पहिल्या प्रयत्नात मला जॉबचा कॉल आला आणि मी जॉईन झाले. पहिला जॉईन झाली ती शाळा महानगरपालिका मुलांची मराठी शाळा क्रमांक तीस या शाळेमध्ये जॉईन करून मी माझ्या शिक्षणाची सेवा आरंभ केली. आता सासरच्या घरी माझ्या सासूबाई ज्या रजनी सुभाष आमले आणि आमचे सासरे सुभाष त्र्यंबक आमले. आमच्या सासऱ्यांचाही कपड्यांचाच व्यापार होता, परंतु दोन मुली, त्यांचा मोठा मुलगा म्हणजे माझे भाऊजी प्रफुल्लकुमार आमले हे पण एक शिक्षकच आहेत. त्यांनी हिंगोलीला सर्व्हिस केली आणि पुन्हा ते ट्रान्सफर होऊन आता सांगोला झेडपीलाच कार्यरत आहेत. आणि माझे मिस्टर पवनकुमार आमले हे आता एस व्ही सी एस शाळेमध्ये सोलापूर इथेच कार्यरत आहेत दोन हजार सहापासून. आणि माझ्या ते दोघं सर्व्हिसला लागल्यापासून आमच्या सासऱ्यांनी हा व्यवसाय त्यांचा तो बंद केला, कारण दोन्ही मुलं सर्व्हिसला लागल्यानंतर आल्यानंतर घरात लक्ष देण्यासाठी म्हणून त्यांनी त्यांचा व्यवसाय बंद केला. माझ्या सासूबाई ज्या रजनी सुभाष आमले आहेत त्या वारकरी संप्रदायात आहेत. त्यांना भजन कीर्तन याची खूप आवड आहे. त्या स्वतः प्रवचन करतात आणि की अध्यात्म करणं आणि स्व आज स्वतःला जाणून घेणं हे त्यांची फार इच्छा आहे आणि त्याच्यासाठी त्या अतोनात प्रयत्न करतात. अगदी दिवसभर तोंडपाठ त्यांची गीता आहे, ज्ञानेश्वरीचं पारायण दरवर्षी त्या करतात. अशा अध्यात्म वारसा लागलेला असा माझा सासरा सासर आहे. आणि सासऱ्यांचं मूळ म्हणजे त्यांचा व्यवसाय सोडण्याचं एक कारण म्हणजे आमच्या मुलांचा सांभाळ करणं, कारण आम्ही दोघं सर्व्हिसला गेल्यानंतर आमची मुलं कोण पाहणार म्हणून त्यांनी त्याचा स्वतःचा स्वय व्यवसाय बंद केला आणि आमच्या मुलांना सांभाळलं. आणि त्यांचा तो सपोर्ट असल्यामुळंच आम्ही व्यवस्थितपणे सर्व्हिस करू शकलो आणि म्हणजे श शाळेला पूर्णपणे वेळ देऊ शकलो आणि आमच्या या प्रवासामध्ये आणि आमच्या या सगळ्या उत उन्नतीमध्ये कुठे ना कुठे त्यांनी वाटा उचललेलाच आहे. माझं डी एड शिवाजी अध्यापक विद्यालय इथं डी एड माझं कंप्लीट झालं. त्यानंतर मी जॉबला लागल्यानंतर पण मी शिक्षण सोडलं नाही. माझं मी ग्रॅज्युएशन यशवंतराव महाराष्ट्र विद्यापीठातून कंप्लीट केलं. त्यानंतर एम एची डिग्री, मास्टर डिग्री पण मी सोलापूर विद्यापीठातून कंप्लीट केली. आणि पुढे मी इग्नोची म्हणजेच इंदिरा गांधी म मुक्त विद्यापीठ न्यू दिल्ली यांची सी ई टी दिली होती बी एडसाठी आणि त्यातून पण पहिल्याच प्रयत्नात माझं सिलेक्शन झालं आणि माझं बी एड हे दोन वर्षात कंप्लीट झालं. पुढे मी मास्टरकी केली एज्युकेशनमध्ये, म्हणजेच एम ए एज्युकेशन, ते एम एडलाच इक्विवलंट आहे. ते पण मी वाय सी एम थ्रूच, यशवंतराव महाराष्ट्र विद्यापीठ मुक्त विद्यापीठ याच्यातूनच ते कंप्लीट केलं. इथपर्यंतच झालं. पुढे मला शिकण्याची इच्छा आहे, परंतु आता थोडंसं थांबले. न पुढे मी अजून ह्या शिक्षण क्षेत्रातच अधिकाधिक ज्ञान घेण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रत्येकाच्या जीवनात मैत्रिणीची गरज हे सगळ्यांनाच माहीत आहे. तर माझी बालपणापासूनची मैत्रीण सांगायचं म्हटलं तर गौरी नुलवी ही आम्ही लहानपणापासून एकत्र होतो. डी एडला आल्यापासून म्हणजे बारावीपर्यंत आम्ही एकत्र होतो. नंतर मी डी एड केलं, तिनेही डी एड केलं, परंतु ती सोलापुरात होती, आम्ही थोडंसं दुरावलो. परंतु आमचं सौभाग्य की पुन्हा ती पण सोलापुरामध्ये आणि मी पण सोलापुरात, आज आम्ही दोघी एकत्रच सोलापूरमध्ये आहेत. मैत्रीण आपण म्हणतो त्यांना की ज्याचं रोज भेट व्हाय व्हायला पाहिजे किंवा फोन व्हायला पाहिजे असंच नाही, तर ती नेहमी कधी तर आम्हाला भेटती, भेटतो आम्ही, परंतु जेव्हा आम्ही भेटू त्यावेळेस एका मैत्रिणीसारखंच फ्रीली आणि कॅज्युअली गप्पा आमच्या होतात आणि एकमेकाची साठी एकमेकांना आधार देण्याचं काम तेवढंच होतं. आणि मैत्रिणी सांगायचं झालं तर माझी फक्त तेच नाही तर माझ्या ज्या आठ जावा, आम्ही चुलत सगळ्या धरून आठ जावा आहेत आणि मला चार नंद आहेत, त्या मला मैत्रिणीसारख्याच आहेत. अगदी पूर्ण सुखदुःखाची जाणीव आणि एकमेकांशी बोलणं करणं हे माझ्या जावांबरोबरच होतं. प्रत्येक वर्षामध्ये एक तरी ट्रिप आम्ही अशी लेडीजची काढतो की जेणेकरून सगळ्यांना एकत्र भेटता यावं आणि असं मैत्रीपूर्ण वातावरण आमच्या आठ जावा आणि ह्या चार नंदामध्ये आहेत. शिक्षण क्षेत्रात सेवा देताना आता आज मला चौदा वर्ष कंप्लीट झाले आहेत. या चौदा वर्षाच्या प्रवासामध्ये मला दोन हजार सतरामध्ये रोटरी क्लबकडून नॅशनल बिल्डर अवॉर्ड हा मिळाला होता. त्यानंतर कोरोनाच्या काळामध्ये घरी जाऊन मुलांना गृहभेटी देऊन असं मी शिक्षण जेव्हा शाळा बंद होत्या त्यावेळेस शिक्षक तुमच्या दारी हा उपक्रम घेतला होता. त्याचंच कौतुक म्हणून प्रशासनाधिकाऱ्यांनी मला सावित्रीच्या लेकी हा सन्मान महापौरांच्या हस्ते करण्यात आला होता. त्यानंतर याच वर्षी मला लोकमंगलकडून आदर्श शिक्षक पुरस्कारही प्राप्त झाला. शिक्षण क्षेत्रात मी कार्यरत आहे. शिक्षण क्षेत्र जर मला मिळालं नसतं माझ्या दुर्दैवानं तर मी कलाक्षेत्रामध्ये मला काम करायला आवडलं असतं. म्हणजे कलाकुसर जे शिवणकाम आहे, विणकाम आहे किंवा रांगोळी वगैरे या क्षेत्रामध्ये पण काम करायला मला आवडतं. म्हणजे माझा तो छंदच आहे, कलाकुसरीच्या वस्तू तयार वगैरे करणं हा माझा आवडता छंद आहे. तर त्यात मी काम आवडीनं केलं असतं. नाहीतर मला आवडता अभिनेता म्हटलं तर सलमान खान हा मला आवडतो. अभिनेत्री माधुरी दीक्षित आणि मधुबालाचा फेसिंग मला खूप आवडतं. आवडता डायलॉग्स जो सगळ्यांनाच परिचित आहे असा थ्री इडियट्समधला आमिर खानचा म्हणजे रांचूचा की सक्सेस के पीछे मत भागो, सक्से सक्सेस के पीछे मत भागो, काबिल बनो, सक्सेस झक मार के आपके पीछे आ जाएगी. यही माझा आणि तोच मला प्रेरणा देण्यासारखाच डायलॉग वाटतो. यानंतर आवडता चित्रपट आत्ता म्हटल्यासारखं थ्री इडियट्स आहे. त्यानंतर म पुष्पा वन, जो मी आता सेकंड पाहिला नाही, पण वन पण मला प्रेरणास्था प्रेरणादायक वाटतो, कारण तुमच्याकडे काही नसताना तुम्ही फक्त आत्मविश्वास जोरावर एखादं साम्राज्य उभा करू शकता, यातून जो संदेश त्यातून मी घेतला तो मला प्रेरणादायी वाटला. त्यानंतर थ्री इडियट्स हा पण पिक्चर खूप छान आहे. तारे जमीन पण हा सुद्धा पिक्चर मला खूप आवडतो. आवडतं गाणं मला गायला, गाणी ऐकायला खूप आवडतात. मी आत्ता ह्या मुलाखतीसाठी मला एक गाणं म्हणावंसं वाटतं, जे मी हायस्कूलमध्ये आणि माझ्या कॉलेजच्या लाईफमध्ये जास्त बडबडत होते, ते गाणं मला आता म्हणायला खूप आवडेल. तर रोजा पिक्चरमधले गाणं आहे, दिल है छोटासा छोटी सी आशा, मस्ती भरी मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा, दिल है छोटा सा छोटी सी आशा, मस्ती भरी मन की भोली सी आशा, महक जाऊं मैं आज तो ऐसे फूल बगिया में महके हैं जैसे, बादलों की मैं ओढ़ू चुनरिया, झूम जाऊं मैं बन के बावरिया, अपनी चोटी में बांध लूं दुनिया, दिल है छोटा सा छोटी सी आशा, मस्ती भरी मन की भोली सी आशा. मराठी गाणी पण मला आवडतात. त्यातलं एक आवडीचं गाणं मी आज म्हणू इच्छिते. स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा, स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा, ऐक साजनी या खुळ्या क्षणी, वेड लावतो जीवा तुझाच गोडवा, स्वर्ग हा नवा. चिमणे घरटे सजले साजरे, इवले सुख हे फुलले आजरे, भरले घर हे आनंदाने, मन हे गाते गीत तुझे ऐकना, ला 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 ला. हम्म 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 हम्म.
प्रेमगीत छेडितो उरात पारवा, स्वर्ग हा नवा वाटतो हवा, सातही तुझी जणू उन्हात चांदवा, स्वर्ग हा नवा. बघुनी आपुले घर स्वप्नातले, सजनी झुलले तन मन नाचले, जुळली नाती दोन जीवांचे, जीव हे झाले एक रूप साजना, लाल लाल ला. हम्म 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 हम्म. वेड लावतो जीवा तुझाच गोडवा, स्वर्ग हा नवा. जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकाम, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकाम, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. फूल खिलते हैं, लोग मिलते हैं, फूल खिलते हैं, लोग मिलते हैं, मगर पतझड़ में जो फूल मुरझा जाते हैं, वो बहारों के आने से खिलते नहीं. कुछ लोग एक रोज़ जो बिछड़ जाते हैं, वो हजारों के आने से मिलते नहीं. उम्र भर चाहे कोई पुकारा करे उनका नाम, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकाम, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. क्या भरोसा है आँख धोखा है, क्या भरोसा है सुनो दोस्तों, शक दोस्ती का दुश्मन है. अपने दिल में इसे घर बनाने न दो, कल तड़पना पड़े याद में जिनकी, रोक लो रूठ कर उनको जाने न दो. बाद में प्यार के चाहे भेजो हजारों सलाम, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. मला आवडता लेखक वि स खांडेकर, त्यांची लेखनशैली मला आवडते. त्यांची बरीच पुस्तकं मी वाचलेली आहेत. त्यानंतर माझा आवडता पदार्थ वडापाव, म्हणजे स जो सगळ्यालाच आवडतो असा, कारण पोटभर जेवल्यानंतर पण मला कोणी जर ऑफर केलं वडापावची तर मी ते खाऊ शकते, असा मला वडापाव इतका आवडतो. यानंतर माझा आवडता छंद कलाकुसरीच्या वस्तू तयार करणे हा मला आवडता छंद आहे. त्यानंतर आवडता पोशाख म्हटलं तर साडीच, कारण ती साडी बहारदार दिसते. साडीला बराच इतिहास आहे, त्यामुळं मला साडी ही आवडते. अजून साडीला कुठलाच ऑप्शन तयार झाला नाही असं माझ्या मते आहे. आणि साडी का आवडते तर साडी कधीच तुम्हाला वय आणि तुमचा साईज विचारत नाही, त्यामुळं मला साडी आवडते. त्यानंतर पर्यटन स्थळ म्हटलं तर मला माझ्या फॅमिलीसोबत कुठल्याही ठिकाणी जायला आवडेल, पण त्यातूनही जो आपल्या पृथ्वीवरचं स्वर्ग म्हटलं जातं काश्मीर, या ठिकाणी जायला मला खूप आवडेल. त्यानंतर आंतरराष्ट्रीय सांगितलं तर स्वित्झर्लंड या ठिकाणी पण ते पण स्वर्गासारखंच त्याला उपमा मिळाली आहे, तर तिथं पण जायला मला खूप आवडेल. आणि म माझ्या मते तर पर्यटन स्थळ कुठलं असणं याच्यापेक्षा तुम्ही कोणाबरोबर जाताय, कारण माझ्या जर फॅमिलीसोबत असेल, माझ्या जावा आणि नंदा आणि मैत्रिणीसोबत असतील तर अगदी मला सिद्धेश्वराच्या मंदिरात जाऊन बसायलासुद्धा आवडेल. माझ्या मते म प्रवासामध्ये शेवटचं डेस्टिनेशन तुमचं महत्त्वाचं नसून तुमचा स प्रवास कोणाबरोबर आहे आणि तुम्ही तो कसा घालवताय याच्यासाठी जास्त मी प्रेफर करते. त्यामुळं मला कुठंही फक्त माझी फॅमिलीसोबत असावी, मी कुठंही जायला मला आवडेल. माणसाच्या आयुष्यात बरीच नाती महत्त्वाची असतात. लग्नाआधी मला आई आणि वडिलांबरोबरचं नातं महत्त्वाचं वाटत होतं, परंतु लग्नानंतर प्रत्येकच स्त्रीच्या आयुष्यातलं महत्त्वाचं नातं असतं तिच्या नवऱ्याबरोबरचं. तर मला आमच्या सरांनी प्रत्येक ठिकाणी खूप सहकार्य केलं आहे. सपोर्टरची एक भूमिका जी असते ती त्यांनी प्रत्येक ठिकाणी बजावली आहे. त्यामुळं माझ्या प्रत्येक सुखदुःखात ते नेहमी समाविष्ट असतात, तर मला हे नातं खूप महत्त्वाचं वाटतं. त्यानंतर आवडता नेता म्हटलं तर आपले जे पी एम आहेत नरेंद्र मोदी, हे माझ्यासाठी आयडल आहेत. त्यांची दूरदृष्टी आणि त्यांचं कार्यशैली मला आवडतं. गाडी आमच्याकडे सिलेरो आणि बलेनो या दोन गाड्या आहेत, या दोन्ही गाड्या आवडतात, परंतु अजूनही कुठली गाडी नवीन घ्यायची म्हटली तर मला कियामध्ये बसायला आणि फिरायला आवडेल. प्रत्येक स्त्रीचा आवडता विषय म्हणजे दागिना. प्रत्येक स्त्रियांना दागिन्यामध्ये मिरवायला आवडतंच. मलाही दागिने खूप आवडतात. त्यातले महाराष्ट्रीयन दागिने मला खूप आवडतात. कोल्हापुरी साज असू दे, नथ असू दे, कानातले, गळ्यातला लक्ष्मीहार, चपलाहार हे सगळे आवडतात. पण त्यातूनही जर निवडायचं म्हटलं तर मला अंगठ्या खूप आवडतात. वेगवेगळ्या प्रकारच्या अंगठ्या घालायला मला खूप आवडतील आणि मला अंगठ्या पण मिळाल्यात सरांकडून गिफ्ट, तो माझा सगळ्यात आवडता दागिना आहे. यानंतर माफी जर मागायची म्हटली तर मला मला आईची माफी मागायची, कारण ज्यावेळेस ती ज्या आम्ही हायस्कूलला असताना ती एकटीच कष्ट करत होती, त्यावेळेस तिचे तिचे कष्ट जाणून घेऊन तिला मदत करायची गरज आमची होती, परंतु आम्ही ती केलं नाही. आणि आईने आम्हाला कधी सांगितलं नाही की तुम्ही माझ्याबरोबर काम करा वगैरे. आणि आई एकटीच झगडत असताना आम्ही फक्त अभ्यास आणि शाळा एवढंच केलं. तर मला आईची माफी मागायची की ती यावेळेस आम्ही तिला मदत करायला हवी होती. आणि आताही ती खूप लांब आहे, म्हणजे पुण्यातून सोलापूर थोडंसं लांबच पडतं आहे. आणि इथं बऱ्याच वेळेस ज्यावेळेस गरज असेल तर त्यावेळेस आम्हाला जाणं किंवा बोलणं किंवा रोज मी फोनसुद्धा नाही करू शकत. माझ्या एवढं बिझी शेड्यूल आहे की त्यातून मला आईची पण आठवण येत नाही, म्हणून मी आईची माफी मागेल. आणि अजून माफी मागायची म्हणून तुम्ही माझ्या मुलीची पण माफी मागेल, कारण ती लहान असताना जेव्हा मला दुसरं अपत्य झालं त्यावेळेस ती लहानच होती, पाच सहा वर्षाचीच होती. आणि पाच सहा वर्षापर्यंत आम्ही तिघांचंच कुटुंब होतं, मी, आमचे सर आणि माझी मुलगी. आणि तिला सगळी सवय माझीच होती, परंतु अचानक दुसऱ्या अपत्य आल्यानंतर ती अचानक माझ्याकडनं दुरावली, म्हणजे ओ अंतर पडलं आमच्यात. आणि मग त्यावेळेस तिच्या मनावर काय परिणाम झाले असतील किंवा एक अचानक आपली आई आपल्यापासून लांब गेली, हे मी पण त्यावेळेस तिला तेवढा वेळ देऊ शकले नाही. आणि मग ज्या फ्रस्ट्रेशन जे कामाचं असेल किंवा शाळेचं असेल त्या फ्रस्ट्रेशन बऱ्याच वेळा मला तिच्यावर ओरडण्या वगैरे घाल घालवलं मी, त्यामुळं मी तिची पण माफी मागू इच्छिते. प्रथमतः टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलचे मी आभारी आहे, त्यांनी मला ही संधी दिली आणि माझ्या माझ्या जीवनाविषयी जाणून घेण्यासाठी त्यांनी इथपर्यंत आले, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. हे महिलांसाठीचं एक व्यासपीठ आहे आणि त्यांचे खूप छान उपक्रम असतात, महिलांसाठी विविध उपक्रम राबवणे हा त्यांचा मुद्दे मुख्य उद्दिष्ट आहे आणि ते खरंच कौतुकास्पद आहे. अगदी प्रत्येक क्षेत्रातल्या महिलांचं त्यांचा प्रवास यांची जे मुलाखत घेऊन ते लोकांसमोर मांडतायत, त्यातून इतर महिलांनाही प्रेरणा देण्यासारखाच एक गोष्ट आहे. यातून बऱ्याच महिलांना प्रेरणा मिळण्यासारखं आहे आणि त्यामुळं मी न्यूज चॅनलची या खूप खूप आभारी आहे.